नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VA Academy तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. शैक्षणिक अपडेटसाठी तुमचं विश्वासू ठिकाण. आपण आज नोंदी आणि मुद्रांक विभागाच्या भरतीबद्दल महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, विभागाची अधिकृत वेबसाईट ही 17 ऑगस्टपर्यंत बंद राहील. त्यामुळे उमेदवारांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये निकालाबाबत संभ्रम निर्माण झाला होता.
भरती आणि निकालाची अपडेट जर आपण पाहिली तर नोंदणी व मुद्रांक विभाग भरती शिपाई पद जे होत असेल त्या निकाल अद्याप जाहीर झालेला नाही. निकालाबाबत कुठलीही अपडेट नाही आणि तो निकाल जाहीरसुद्धा झालेला नाही आहे. IBPS कंपनीने आपली परीक्षा घेतली, मात्र विभागावर आपल्याला सांगण्यात येते की अजून आमच्याकडे निकाल आलेला नाही. IBPSकडे निकाल आहेत, IBPS निकाल जाहीर करत नाही, तर डिपार्टमेंट स्वतः निकाल जाहीर करत असतो. त्यामुळे आपल्याला संपर्क जो साधायचा असेल तो डिपार्टमेंटसोबत साधायचा आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी संपर्क साधला, त्यामुळे त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्हाला निकालाची माहिती ईमेलद्वारे किंवा मेसेजद्वारे कळवण्यात येईल.